श्रावणाची सुरुवात झाली ना की वातावरणामध्ये एक वेगळाच उत्साह निर्माण होतो. सणांची हुरहुरसुद्धा चालू होते आणि जेवणामध्ये सुद्धा छान छान पदार्थ बनवले जातात. आणि आमच्याकडे ना महिन्यातून एक दोन वेळा बनणारा पावटा आठवड्याला एकदा बनला जातो. तर मी बनवले बघा आज काय कोबीचे वड्या म्हणू शकतो आपण, वाफवलेल्या नाही आहेत पण डायरेक्टच बनवलेल्या आहेत. खूप छान होतात, टेस्टी होतात. आणि हा एक नवीन प्रकार आहे जो मी नेहमी बनवत असते, बीटची कोशिंबीर. ती ॲज अ भाजी म्हणून पण आपण खाऊ शकतो. तर आजच्या टिफिनमध्ये आहे चपाती आणि कोबीच्या वड्या, ज्या इन्स्टंट बनवलेल्या आहेत, वाफवून वगैरे काही बनवलेल्या नाहीत, पटकन होऊन जातात सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा. इंद्रायणी भात आहे आणि तूर मुगाचं वरण आहे आणि पावट्याचं बिरडं, जे की नेहमीच आता बनणार आहे. आणि कोशिंबीर आहे बीटची, थोडंसं स्वीट आहे. आजचा इथे टिफिन पॅक झालेला आहे आणि ह्या रेसिपीचा फुल ब्लॉग माझ्या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर येणार आहे.